मला निवडणुकीत पाडण्यासाठी भाजपनं प्रयत्न केले. धर्मराव बाबा आत्राम यांनी मित्रपक्ष भाजपावर टीका केली आहे. आत्रामांच्या आरोपांवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आत्रामांना निवडून आणण्यासाठी मी बैठका घेतल्याचंही ते म्हणाले.
एका बाजूला तुम्ही इकडे आमच्यासोबत तडजोड करता, विधानसभेमध्ये उमेदवार उभा करता आमच्या विरोधामध्ये, त्यांना फायनान्स देता, पैसे देता, आम्हाला पाडण्याकरता प्रयत्न करता. त्याच्या अगोदर त्या इलेक्शनमध्ये Congress उभी होती, Congress चे उमेदवार सिम्बॉल घेऊन उभा राहतो माझ्या विरोधात, मला पाडण्याकरता प्रयत्न करतात, परंतु त्यांना पाडता आला नाही. BJP ने प्रयत्न केला, Congress ने प्रयत्न केला, सगळ्यांनी प्रयत्न केला, परंतु आम्ही काम केलेले लोक आहोत. आम्हाला माहीत आहे की आम्ही तळागाळातून आम्ही आलेले लोक आहोत.
महायुतीमध्ये सर्वांनी इमानदारीने काम केलं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून आणण्याकरता आम्ही जीवाचं रान केलं आहे. माननीय धर्मराव बाबा आत्राम साहेबांना सुद्धा निवडून आणण्याकरता मी सुद्धा दोन बैठका घेतलेल्या आहे. त्यामुळं मला असं वाटतं आज ते दिवस नाही आहे, यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही. आत्ता दिवस आहे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून चौदा कोटी जनतेच्या अपेक्षा ज्या या सरकारशी आहे त्या पूर्ण करणे. आता टीका टिप्पणीचे दिवस नाही, आता आरोप प्रत्यारोपाचे दिवस नाही, आता चौदा कोटी जनतेला न्याय देण्याचे दिवस आहे.